लोणावळा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष व भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीधर पुजारी यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा तसेच वाढदिवसानिमित्त अनाथ मुलांना खाऊचे वाटप व अन्नदान करण्यात आले. लोणावळा शहर भाजपाचे ज्येष्ठ नेते, लोणावळा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्ट चिंतन सोहळ्याला लोणावळ्यासह मावळ तालुक्यातून भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह विविध पक्षातील नेते मंडळी तसेच MAVAL VARTA फाउंडेशनचे सर्व सदस्य, ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, भाजपा महिला आघाडीच्या सर्व सदस्या, नगरपालिकेचे कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग व इतर संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आवर्जून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. दांडगा जनसंपर्क, अखंड जनसेवा करत असलेले श्रीधर पुजारी यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त भुशी बालग्राम येथील अनाथ मुलांना अन्नदान केले व खाऊचे वाटपही केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.